Ahmednagar शहरातील रामवाडी या ठिकाणी स्नेहालय संचलित उत्कर्ष बालभवनचे स्वातंत्र्य दिनानिमित्त उद्योजक विकीसेठ इंगळे यांच्या हस्ते झेंडावंदन संपन्न झाले. तसेच झोपडपट्टीमधील विद्यार्थ्यांना अद्ययावत शिक्षणासह संस्कार आणि आरोग्याची शिदोरी मिळणार आहे. शहरातील रामवाडी झोपडपट्टी भागात शिक्षण, संस्कार आणि आरोग्याच्या शिदोरीने दुर्बल घटकातील मुलांच्या जीवनात प्रकाशवाट निर्माण करणाऱ्या स्नेहालय संचलित क्षितिज बालभवन रामवाडी या ठिकाणी कार्यान्वित करण्यात आली असून स्वातंत्र्य दिनानिमित्त या क्षितिज बालभवनचे सामाजिक कार्यकर्ते विकीशेठ इंगळे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी उपस्थित तोफखाना पोलीस स्टेशनच्या निरीक्षक मोरे मॅडम, बालसंगोपन अधिकारी ॲडव्होकेट अनुताई येवले मॅडम, इंग्लिश इन्स्टिट्यूटचे संचालक संकेत गांधी सर, इंगळे प्रतिष्ठानचे विकीशेठ इंगळे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश वाघमारे तसेच अशोक मामा भोसले, दीपक भाऊ साबळे आणि दोनही बालभवनातील मॅडम आणि सर तसेच परिवारातील नागरिक, बालभवनच्या संचालित स्नेहालयाचे विश्वस्त आदींसह सर्व केंद्र समन्वयक, शिक्षक आणि पालक तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. N T V news Marathi, Ahmednagar.